ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे शाहोरात अपहरण करून एकाची हत्या पोलिसांनी एकाला घेतलं ताब्यात अन्य फरा जमिनीच्या वादातून अपहरण करून त्यांची हत्या केल्याची घटना शापूर तालुक्यातील प्रधानपाडा कुकांबी इथं घडली काल संध्याकाळी शापूर तालुक्यातील प्रधानपाडा इथं राहणारा प्रधान रामदास चंदर गोरखणे व सत्तेचाळीस यांच्या घरी जाऊन बोलेरो गाडीत घेऊन गेले होते रात्री उशिरापर्यंत वडील घरी आले नाहीत म्हणून नातेवाईकांच्या मदतीने कुंकबा रस्त्यावर समृद्धी महामार्गाच्या बाजूला रामदास गोरखणे हे रात्री तीन वाजता पडलेल्या अवस्थेत आढळून आले रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं याबाबत शापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली नातेवाईकांच्या सांगण्याहून सुनील निमसे राहणार उंबर खान त्या बोलेरो जिप मधून माझ्या वडिलांना घेऊन गेले होते सुनील निमसे यास पोलिसांनी ताब्यात घेतले आणखी तिघांचा पोलीस शोध घेत रामदास गोरखण्यांचा यांचा मृत्यू नेमका कोणत्या शस्त्राने केला जे पाठवण्यात आला शापूर पोलिसांनी पथक तयार केलं असून फरार आरोपींचा शोध सुरू केला ब्रेकिंग सुर। न्यूज मराठी शापूर ब्रेकिंग न्यूज मराठी या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा मुख्य संपादक वसंत पानसरे